मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न पहिला, भारतातील संविधानातील सर्वात मोठा लेख कोणता आहे? याचे ऑप्शन आहे कलम तीनशे छप्पन्न, बी कलम तीनशे सत्तर, सी कलम तीनशे एकवीस, डी कलम तीनशे अडुसष्ट. याचे योग्य उत्तर आहे कलम तीनशे सत्तर. प्रश्न क्रमांक दोन, माझे सत्याचे प्रयोग हे पुस्तक कोणी लिहिले? A Pandit Jawaharlal Nehru, B doctor Babasaheb Ambedkar, C Mahatma Gandhi, D Subhashchandra Bose. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी महात्मा गांधी. प्रश्न क्रमांक तीन, जय जवान जय किसान हा घोषवाक्य कोणी दिले? A Pandit Nehru, B Indira Gandhi, C Lal Bahadur Shastri, D Subhashchandra Bose. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी लाल बहादूर शास्त्री. प्रश्न क्रमांक चार, भारतातील सर्वात जुना पर्वत कोणता आहे? A Vindhyachal, B Himalaya, C Aravalli, D Satpura. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अरवली. प्रश्न क्रमांक पाच, शेतकऱ्यांचा राजा म्हणून कोण ओळखले जाते? A Shivaji Maharaj, B Baliraja, C Shahu Maharaj, D Raja Harishchandra. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बलिराजा. प्रश्न क्रमांक सहा, भारतातील राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? ए सिंह, बी हत्ती, सी वाघ, डी चितळ. तर याचे योग्य उत्तर आहे सी वाघ. प्रश्न क्रमांक सात, भारतातील पहिला उपग्रह कोणता? A Bhaskar, B Aryabhata, C Rohini, D Chandrayaan. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आर्यभट्ट. प्रश्न क्रमांक आठ, जनगण मन हे गीत कोणी लिहिले? A Bankimchandra Chattopadhyay, B Rabindranath Tagore, C Mahatma Gandhi, D Subhashchandra Subhashchandra Bose. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जनगणमन हे गीत रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिले. प्रश्न क्रमांक नऊ, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? A Brahmaputra, B Ganga, C Godavari, D Yamuna. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गंगा. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्रातील पहिला मुख्यमंत्री कोण होते? A Yashwantrao Chavan, B Vasantrao Naik, C Vilasrao Deshmukh, D Pandit Nehru. तर याचं योग्य उत्तर आहे ए यशवंतराव चव्हाण. प्रश्न क्रमांक अकरा, शिवरायांचा गुरु कोण होते? A Dadoji Kondadev, B Ramdas Swami, C Tukaram Maharaj, D Samarth Guru. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दादोजी कोंडदेव. प्रश्न क्रमांक बारा, शिवाजी महाराजांचा राब राज्याभिषेक कधी झाला? याचे ऑप्शन आहे ए सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, बी सोळा फेब्रुवारी सोळाशे सत्तर, सी बारा जून सोळाशे पंच्याहत्तर, डी अठ्ठावीस मे सोळाशे बहात्तर. तर याचं योग्य उत्तर आहे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न क्रमांक तेरा, भारतातील पहिली रेल्वे कोणत्या दोन ठिकाणादरम्यान चालवली गेली? दिल्ली अलाहाबाद, मुंबई ठाणे, चेन्नई कांचीपुरम, कोलकाता हावडा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मुंबई ठाणे. प्रश्न क्रमांक चौदा, भारतीय लोकसभेचे सदस्य किती आहे? ए पाचशे पन्नास, बी पाचशे त्रेचाळीस, सी दोनशे पन्नास, डी दोनशे अठ्ठावीस. तर याचं योग्य उत्तर आहे पाचशे त्रेचाळीस. प्रश्न क्रमांक पंधरा, मनुष्य प्राण्यांचा राजा आहे असे कोणी म्हटले? A Plato, B Aristotle, Socrates, Charles Darwin. तर याचं योग्य उत्तर आहे बी ॲरिस्टॉटल. प्रश्न क्रमांक सोळा, संपूर्ण क्रांती हा नारा कोणी दिला? A Lala Lajpat Rai, B Jayaprakash Narayan, C Subhashchandra Bose, D Bhagat Singh. तर याचं योग्य उत्तर आहे जयप्रकाश नारायण. शिवाजी महाराजांनी रायगड किल्ला कोठे बांधला? ए सातारा, बी रायगड जिल्हा, सी कोल्हापूर, डी नाशिक. तर याचे योग्य उत्तर आहे रायगड जिल्हा.